नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सरन्यायाधीशांवर बूट फिरकावणाऱ्यावर कठोर कारवाई करा, धुळे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतीसह प्रधानमंत्र्यांना निवेदन. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशांवर हल्ल्याचा प्रयत्न करण्याचा सर्वत्र निषेध होत आहे. आज धुळे जिल्हा संविधान संरक्षण समितीच्या वतीने देखील बूट फिरकावणाऱ्या वकिलाचा निषेध करण्यात आला. दरम्यान ही घटना अत्यंत गंभीर असून सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशांवर हल्ला जर होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचे काय असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. त्यामुळे असे कृत्य करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला तुरुंगात टाका अशी मागणी संविधान संरक्षण समितीने केली असून त्या घटनेचा निषेध करीत आज धुळे जिल्हाधिकारीमार्फत देशाचे राष्ट्रपती व प्रधानमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी संविधान संरक्षण समितीचे पदाधिकारी सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भारत स्वातंत्र्यापूर्वी मुघलशाही, ब्रिटिशशाहीपासून शिव आमचा शिवाजी महाराजांचं, शिवरायांचं हिंदुत्व कधीही धोक्यात नव्हतं. शिवरायांनी जे हिंदुत्व तयार केलेलं आहे त्याला वि म्हणजे बायपास करण्यासाठी सनातन हिंदुत्व याने ब्राह्मणी हिंदुत्व जे चा चातुर्वर्ण्याला मानतात, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र पूर्वज जे काम करत होते त्यांनी त्याच कामावर काम करावं आणि त्याच पद्धतीत राहावं अशा नावाचं एक सनातन हिंदू धर्म नावाचा आता एक असे विद्रोही आतंकवाद्यांनी तयार केलेला आहे. याच पद्धतीच्या प्रवृत्तीचे लोक आता उफाळून येत आहे. भारताचे संविधान सुरक्षित नाही, लोकशाही सुरक्षित नाही. प्रश देश चालवण्यासाठी जे चार आधारस्तंभ आहेत त्याच्यातला प्रमुख आधारस्तंभ म्हणजे ज्युडिशरी. भारताचे सर्वोच्च न्यायालय हे तिन्ही आधारस्तंभाला नियंत्रण करत असताना पूर्ण अधिकार त्यांना आहेत. दिनांक सहा रोजी दिल्ली येथील सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांना अकरा पस्तीस वाजता किशोर राकेश किशोर तिवारी नामाचा एक कट्टरवादी कर्मकांडवाला वकील जो बूट फेकून मारतो आणि त्या ठिकाणी त्याची हेरिंग नव्हती किंवा काहीच नव्हतं, स्वतःला सनातनींचा लीडर म्हणून घेतोय आणि अशा प्रकारचं जर कृत्य या देशात घडत असेल मग देश आणि सरकार सुरक्षित आहे का? उद्या कुठलाही माते फिरू राष्ट्रपती, प्रधानमंत्री, कलेक्टर, मुख्यमंत्री यांच्यावर जोडा फेकून मारेल, मग देश खरोखर सुर लोकशाही सुरक्षित आहे का? त्यासाठी अशा घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतोय आणि अशा कर्मठ लोकांना जे असे सनातनीच्या नावाने देशामध्ये विष पेरण्याचं काम करतायत, अशा व्यक्तींना नष्ट करण्यासाठी, यांना शिक्षा देण्यासाठी आम्ही पुरोगामी विचार मंच, संविधान संरक्षण समिती, संभाजी ब्रिगेड, भारतीय बौद्ध महासभा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि अनेक सामाजिक राजकीय संघटना, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी असे मिळून आम्ही माननीय राष्ट्रपती यांना निवेदन देण्यासाठी उपस्थित होतो.